देव कधीच आपले नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपले कर्मच आपलं नशीब लिहित असतं. निती योग्य असेल तर नशीब सुद्धा बलवत्तर असतं. समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवते हीच तुम्ही तुमच्या जीवनात मिळवलेली अमूल्य कमाई आहे. दुःख भोगणारी व्यक्ती पुढे जाऊन सुखी होऊ शकते, पण दुःख देणारी व्यक्ती कधी सुखी होऊ शकत नाही, ही जगाची नैतिकता आहे. माणूसकी प्रत्येकाच्या मनात असते. देव माणसांची मनस्थिती बघतो, परिस्थिती बघत नाही. एखाद्याच्या सरळ स्वभावाबरोबर तुम्ही जर कपट करत असाल तर तुम्हीच तुमच्या पापाचे दरवाजे खुले करत आहात. जे पाहिजे ते मिळवणं ही सफल माणसांची निशाणी आहे, तर आहे त्यात समाधान मानणं ही सुखी माणसांची निशाणी आहे. ईश्वर जे देतो ते चांगलंच देतो. जेव्हा तो काहीच देत नाही तेव्हा तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो. जे चरण भगवंतापर्यंत जाऊ शकतात ते चरण माणसाच्या आत्म्यापर्यंत नक्कीच पोहोचू शकतात. त्यासाठी तुम्ही तुमच्या जगण्याला घाबरू नका, तर तुम्ही तुमच्या कर्माला घाबरा. प्रत्येक वळणाचा, जीवनाचा घाट चढत राहा, मग तो सुखाचा असो वा दुःखाचा, तोच खरा तुमचा विजय आहे.